श्री स्वामी समर्थ. कोवळं प्रेम ही आज कथा आपण पाहणार आहोत. ही कथा आहे राजू आणि लक्ष्मीच्या शाळेतली. दोघेही दहावीत शिकत असतात. लक्ष्मीचे बाबा दुसऱ्या शहरात नोकरीनिमित्त असतात. इथे भाऊ आणि आईसोबत लक्ष्मी राहत असते. राजू एकदम मनमोकळा, हसऱ्या चेहऱ्याचा, तर लक्ष्मी नावाप्रमाणे दिसायला सुंदर, नाजूक लांबसडक केस, पाणीदार डोळे असलेली. शाळेत एकाच वर्गात असल्याने राजू, लक्ष्मी, नंदन, रेणुका यांचा ग्रुप होता. या चौघांमध्ये खूप घट्ट मैत्री होती. त्यांनी कधी कोणाला आपल्या ग्रुपमध्ये घेतलंच नाही. शाळा भरण्यापूर्वी आणि शाळा सुटल्यानंतर बाहेरच्या कट्ट्यावर बसून गप्पा मारणं, गृहपाठाची वही देवाणघेवाण करणं, शिक्षकांची नक्कल करणं हाच या ग्रुपचा उद्योग. हळूहळू राजूला लक्ष्मी आवडायला लागली. लक्ष्मीच्या मनात राजूबद्दल काय भावना आहे हे कळत नव्हतं. गप्पा मारताना राजूचं लक्ष्मीकडं वारंवार बघणं आणि लक्ष्मीनं हळूच प्रतिसाद देणं. वर्गात प्रवेश करताच पहिल्यांदा एकमेकांना शोधणं, जागेवर दिसले नाही तर आज ती शाळेत येणार नाही या प्रश्नाने अस्वस्थ होणे. गप्पा मारताना दोघांचं एकमेका एकमेका विषयावर एकमत होणं आणि आनंदाने टाळी देणं. टाळी देताच लक्ष्मीचे लाजून खाली मान घालणे. मनाला काही पटत नसेल तरी ती बोलली म्हणून हो ला हो मिळवणे. वर्गात तास चालू असतानाही दोघांच्या डोळ्यांनी काहीतरी खाणाखुणा करणे. लक्ष नसताना एकमेकाकडे पाहणे आणि चुकून नजरानजर होताच मान खाली घालून लाजणे. या सगळ्या गोष्टीवर राजू आणि लक्ष्मी एकमेकांना आवडतात हे नंदन आणि रेणुकाच्या लक्षात येत होतं. पण कोणीच काही बोलत नव्हतं. असेच सहा महिने निघून जातात. पहिल्या सत्राच्या परीक्षा संपलेल्या असतात. दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या असतात. निवांत वेळ बघून एक दिवस राजू लक्ष्मीबद्दल काही बोलत नाही हे बघून नंदन स्वतःच्या राज स्वतःच राजूजवळ लक्ष्मीचा विषय काढतो. मग काय मित्रा, लफडं कुठपर्यंत आलं तुमचं? लफडं? कसलं लफडं? काय बोलतोय? तुझं आणि लक्ष्मीचं रे मित्रा. आमच्यात फक्त चांगली मैत्री आहे बस, लफडं असलं काही नाही. फक्त लफडं म्हणू नकोस हे सांगून ठेवतो. बाबा रे, काय राग! हं, लक्ष्मीबद्दल वाईट बोललेलं काही आवडत नाही वाटतं राजू साहेबांना. आता मात्र राजूला हसायला येतं. कसंबसं ओठावर हसू लपवून राजू या जायला निघतो तसं नंदन थांबवतो त्याला. काही लपवू शकत नाही रे मित्रा तू या मित्रापासून. लपवायला लपवायचा प्रयत्न केला तरीही तुझा चेहरा सगळं सांगतोय. राजू खूप वेळ आपल्या भावना खऱ्या मित्रापासून लपवून शकत नाही. हो मित्रा, मला आवडते लक लक्ष्मी खूप. शाळा सुटल्यावर घरी गेलो की जीव कासावीस होतो रे. रात्री पण तिची खूप आठवण येते. मग तिच्या गृहपाठाच्या वह्या जवळ घेऊन झोपतो. कसं आता कसं खरं आलं की नाही बाहेर? मग वाट कसली बघतोयस? प्रपोज प्रपोज करून टाक. नको रे बाबा, असं का असंच ठीक आहे. माझ्या भावना माझ्याजवळ राहू दे. मला वाटतं आपण तिलाही माझ्याबद्दल असंच वाट वाटतं कशावरून?
अरे पण का? लक्ष्मीच्या वागण्यावरून मला तरी वाटतं तिलाही तू आवडतोस. तीही तू विचारशील आधी म्हणून वाट बघत असेल. जास्त वेळ दवडू नकोस मित्रा, विचारून टाक. हम है न तेरे साथ, जो होगा देखा जाएगा. मी विचारलं आणि तिला नाही आवडलं आणि ती फक्त मित्र म्हणून आवडत असेन तर आता मी तितकंच बोलतो, भेटते तेही बंद व्हायचं. नको रे बाबा, असंच बरं आहे. अरे मग तुमचं नातं पुढे कसं जाणार? तूही गप्प, तीही गप्प. चोरून चोरून खाणाखुणा तर चालतात बुवा तुमच्या. दुसऱ्या दिवशी शाळा सुटल्यावर लक्ष्मीला प्रपोज करायचं ठरवून दोघेही घरी जातात. दुसऱ्या दिवशी नंदन आणि रेणुका मुद्दामच त्या दोघांना बोलता यावं म्हणून शाळा सुटल्यावर त्यांच्यासोबत न जाता लांबूनच बघत असतात. दोघेही खूप वेळ गप्पा मारत असतात. हसणं, टाळी देणं चालूच असतं. त्यामुळे नंदन आणि रेणुकाला वाटतं बहुतेक लक्ष्मीने आज होकार दिला. लक्ष्मी निघून जाते तेव्हा ते दोघे बाजू राजूला भेटायला येतात. मग काय, खुश दिसतेस स्वारी? हो बोलली ना? कसलं काय यार, मी विचारलंच नाही. बाकीच्या बाकीच्याच गप्पा मारत होतो. हिंमत नाही झाली यार. नंदन आणि रेणुका डोक्याला हात लावतात. तुझ्याने काही होणार नाही, राहू दे, जसं चाललंय तसं चालू दे. दोन तीन महिने असेच उलटून गेले. दहावीची परीक्षा संपली. प्रॅक्टिकल परीक्षाही होऊन गेल्या. पण दोघांनी एकमेकांना काही प्रेमाची कबुली दिली नाही. सर्व नेहमीसारखेच चालले होते. पण राजूची बेचैनी वाढत होती. हे बघ मित्रा, आता फक्त शेवटच्या बोर्डाच्या प परीक्षा राहिल्यात. आता संधी आताच संधी आहे तुला, नाहीतर आयुष्यभर नाही विचारल्याचा पश्चाताप होईल. शेवटी राजूने डेअरिंग करून मागणी घालायची ठरवली. खूप विचारांती असे ठरले की तिला एक चिठ्ठी लिहायची आणि पेपर सुटताना तिच्या हातात द्यायची आणि निघून जायचे. तिला विचार करायला वेळ द्यायचा आणि पुढच्या पेपरच्या दिवशी भेटायचे. मोठ्या मुश्कि मुश्किलीने पत्राचा मायना सुचला आणि राजूले राजूने पहिले प्रेमपत्र लिहिले. पहिल्या चार पाच पेपरला तो चिठ्ठी घेऊन तसाच फिरत होता. डेअरिंगच होत नव्हती. अरे राजूभाई, विचारणार कधी? शेवटचे दोन पेपर राहिलेत. हो रे, दररोज पत्र द्यायचा विचार कर करून येतो पण डेअरिंग होत नाही आहे. आणि असंही वाटतंय की पेपरच्या वेळी तिला त्रास कशाला द्यायचा. जर तिच्या मनात माझ्याबद्दल काहीच नसेल तर? बघ बाबा, तू आणि तुझं प्रेम, मी थकलो आता. शेवटच्या पेपरचा दिवस उजळतो. आज काहीही करून लक्ष्मीला पत्र द्यायचं म्हणजे द्यायचं. तिचं उत्तर काहीही असू दे, पण माझ्या भावना तरी तिला कळायलाच हव्यात असा विचार करून राजू शाळेत निघतो. आज सगळे लवकर आलेले असतात, कारण ज्यांनी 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 लायब्ररीची पुस्तके घेतलेली असतात ते परत करायचे असतात. राजूही लवकर जातो आणि पुस्तके परत करतो आणि वर्गात जाऊन बसतो. कधी एकदा पेपर संपतो आणि कधी एकदा तिला पत्र देतो असं झालेलं असतं त्याला. पेपर संपतो. राजू.
घाईघाईत बॅग आवरतो. नंदनला भेटून सांगतो आज देणार म्हणजे देणारच आणि गेटच्या बाहेर जाऊन लक्ष्मीची वाट बघत थांबतो. पत्र हातात काढून ठेवतो. राजू बॅगेतून पत्र काढायला जातो तर त्याला पत्रच भेटत नाही. सगळे कप्पे, सगळ्या वह्या, पुस्तके बघून होतात पण पत्र नसतं. राजूला एकदम रडायला आलेलं असतं. तेवढ्यात समोर लक्ष्मी येताना दिसते. काय रे, काय शोधतो आहेस? काही नाही. इतका का घाबरला आहेस? काही हरवलं का? नाही नाही, कुठे काय. चल मी निघते लवकर. आज आम्ही बाबांकडे कायमचे राहायला जाणार आहोत. बाबा आलेत ना घ्यायला? ओके, लगेच. हो. आता तरी राजूला काय बोलावं काहीच कळत नाही. कारण मी काही बोललो तर रडायला लागेन अशी त्याची अवस्था झालेली असते. दोघेही बाय म्हणून निघून जातात. राजू तिला जाताना फक्त बघत राहतो. तिचे प्रत्येक पुढे पडलेले पाऊल ती आपल्यापासून दूर जात असल्याची वेदना देत असते आणि राजूच्या भावना ओठावर न येताच हरवलेल्या पत्रात राहून जातात. थोड्या वेळाने नंदन आणि रेणुका राजूला भेटायला येतात. काय रे, आज तरी बोललास की नाही? राजू काहीच बोलत नसतो. त्याचे डोळे पाण्याने डबलब डबडबलेले असतात. रेणुका त्याला आपल्या बॅगेतून एक पत्र काढते आणि राजूला देते. निवांत वाच असं सांगून ते दोघे निघून जातात. काय असतं त्या पत्रात? प्रिय राजू, आज लायब्ररीमध्ये तुझे पुस्तक परत करताना मी तुझ्या मागेच होते. पुस्तके परत केल्यावर माझी पुस्तके देताना टेबलावर ठेवलेल्या पुस्तकात तुझ्या एका पुस्तकातून एक चिठ्ठी खाली पडली. कोणाला कळायच्या आत मी ती उचलली. ती चिठ्ठी दुसरं काही नसून माझ्यासाठी लिहिलेलं प्रेमपत्र होतं. वाचून खूप खुश झाले मी. खूप दिवसापासून याचीच वाट बघत होते. मलाही तू खूप आवडतोस, पण आपली वाट वेगळी असेल यापुढून. कारण माझ्या बाबांची बदली आता नागपुरात झाली आहे. तर आम्ही सगळे बाबांसोबत नागपूरला शिफ्ट होतोय. एवढं तिथेच माझं पुढचं शिक्षण होईल. आज थोड्याच वेळाने आम्ही नागपूरला निघत आहे. परत कधी भेटू माहीत नाही, पण तू नेहमीच माझ्या आठवणीत राहशील. नेहमी खुश राहा, हसत राहा. तुझीच. एवढं बोलून ह्या कोवळ्या प्रेमाचा शेवट होतो. खरंच पुढच्या आयुष्यामध्ये राजू आणि लक्ष्मी नंतर भेटले असतील का? नागपुरात खरंच राजू लक्ष्मीला शोधायला गेला असेल का? तुम्हाला या कथेचा शेवट कसा हवा आणि काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much.